ते वर्ष होतं 1996चं. गोष्ट आहे मुंबईतल्या माटुंग्यातील. इथे लक्ष्मी निवास म्हणून पगडी चाळ सिस्टम असलेली इमारत होती. पगडी चाळ म्हणजे यात जागेचा मालक वेगळा असतो, मात्र घरावर भाडेकरूचा हक्क असतो. लक्ष्मी शहा आणि सुमन शहा हे पितापुत्र या इमारतीचे मालक होते. या इमारतीच्या तळमजल्यावर रमेश किणी, त्यांची पत्नी शीला किणी आणि मुलगा निखिल किणी राहायचे. छोटी मोठी कामं करून ते आपला उदरनिर्वाह करत. अचानक जागा मालकानं इमारतीचा पुनर्विकास करायचं ठरवलं. अर्थात जागेचा पुनर्विकास करायचा तर पगडी चाळीत भाडेकरूंचाही परवानगी लागायची. मात्र रमेश किणींनी विकासकाला, मालकाला ही परवानगी दिली नाही आणि एका रात्रीत पुण्यातील अलका टॉकीजजवळ रमेश किणींचा मृतदेह आढळला. वृत्तपत्रात एक दोन रकाने छापून बातमी आली. मात्र मृतदेह आढळल्याच्या दुसऱ्या दिवशीच महाराष्ट्राच्या विधानसभेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेतली आणि संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. शीला किणींनी थेट राज ठाकरेंविरोधात आरोप केले होते. पुढे हे प्रकरण सीबीआयकडे गेलं, चौकशी झाली आणि राज ठाकरेंची या आरोपातून मुक्तताही झाली. पण राज ठाकरेंची पाठ रमेश किणी प्रकरणानं कधीच सोडली नाही. राज ठाकरेंनीही एका मुलाखतीत या प्रकरणाबद्दल स्पष्टता दिली होती. राजकीय विरोधकांनीच मला या गुन्ह्यात जाणून बुजून अडकवण्याचा प्रयत्न केला होता. रमेश किणी प्रकरण पुन्हा चर्चेत येण्याचं कारण म्हणजे राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरेंनी एका पत्रकार परिषदेत या प्रकरणाची नव्यानं करून दिलेली आठवण. त्याचं झालं असं की दिशा सालियन हत्या प्रकरणाबद्दल शर्मिला ठाकरेंना एका पत्रकार परिषदेत प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी शर्मिला ठाकरेंनी उत्तर देत म्हटलं की आदित्य असं काही करेल असं मला वाटत नाही. प्रश्न दिशा सालियन मृत्यू आणि Aditya ठाकरेंबद्दल होता, त्यामुळे त्याच्या या वक्तव्याची चर्चा झाली. Aditya Thackeray आणि उद्धव ठाकरे नागपुरात असताना पत्रकार परिषदेत त्यांनी पत्रकारांची याच प्रश्नावरून प्रतिप्रश्न केला. यावर ठाकरेंनी शर्मिला ठाकरेंचे आभारही मानले. म्हटलं तर विषय हा एवढ्यावर थांबायला हवा होता, मात्र खरा गेम तर अजून व्हायचा बाकी होता. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत सूरज बंगाल. MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरे पक्ष दौऱ्यानिमित्त महाराष्ट्रभर विविध कार्यक्रमांना हजेरी लावत असतात. विशेष म्हणजे राज ठाकरेंप्रमाणे काही फटकारे त्याही आपल्या पत्रकार परिषदेत लगावत असतात. दिनांक 18 डिसेंबर रोजी अशाच दादरमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी अशीच फटकेबाजी केली आणि उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंचा चांगलाच समाचार घेतला. अदानी प्रश्नांवर उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंची नक्कल केली होती, त्यालाही शर्मिला ठाकरेंनी उत्तर दिलं. अदानी प्रकल्पाबद्दल मोर्चा काढला, पण जेव्हा ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांचे हात कोणी धरले होते असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला. सरकारला जर धारावी प्रकल्प हाती घ्यायचा होता तर मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात त्यांनी हे काम तेव्हा हाती घेतलं नाही अशी टीकाही शर्मिला ठाकरेंनी केली. त्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरही ठाकरेंना घेरलं.
मराठा आरक्षणासाठी आता सर्व पक्ष एकत्र आले आहेत. जेव्हा मराठा आरक्षणाचा विषय ते मुख्यमंत्री असताना चर्चेत आला तेव्हा मराठा आरक्षणाचा प्रश्न का मार्गी लावला नाही असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आता ज्या मराठा आरक्षणासाठी सरकारला घेरत आहेत, 2.5 वर्ष सत्तेत असताना ठाकरेंनी काय केलं असा सवालही त्यांनी यावेळी विचारला आहे. प्रत्येक गोष्टीत कोविड आला आहे कारण कसं चालेल असा प्रतिप्रश्नही त्यांनी या निमित्तानं उपस्थित केला. आता पाहू दिशा सालियन प्रकरण आणि किणी प्रकरणाबद्दल शर्मिला ठाकरेंनी नेमकं काय म्हटलं आहे. उद्धव ठाकरेंनी आम्हाला त्यांचे असे आभार मानण्याची संधी केव्हाच दिली नव्हती. किणी प्रकरणापासून आतापर्यंत जितक्यांदा त्यांनी आम्हाला या प्रकरणावरून चिमटे काढलेत ते न करता त्यांनी स्वतःच्या भावावर म्हणजेच राज ठाकरेंवर विश्वास ठेवला असता तर ही वेळ आली नसती, असा सनसनीत टोला शर्मिला ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना लगावला आहे. मी माझ्या पुतण्यावर म्हणजेच Aditya Thackeray ंवर विश्वास ठेवला, पण त्यांनी स्वतःच्या भावावर, ज्याच्यासोबत मोठे झालात त्या भावावर आजवर विश्वास का ठेवला नाही? किणी प्रकरणावरून वारंवार आम्हाला चिमटे काढणं उद्धव ठाकरे सोडत नाहीत असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंचा चांगलाच समाचार घेतला. उद्धव ठाकरेंनी टोमणे मारणं सोडलं नाही असंही त्या म्हणाल्या. दिशा सालियन प्रकरण SIT स्थापन होणार असल्याची घोषणा राज्य सरकारतर्फे नुकतीच करण्यात आली आहे. Aditya Thackeray या प्रकरणामुळे चौकशीच्या फेऱ्यात अडकण्याची शक्यताही व्यक्त केली जाते. अशावेळी एका घरातील व्यक्ती म्हणून शर्मिला ठाकरेंनी Aditya ठाकरेंच्या पाठीशी आपण उभे असल्याचा संदेश दिला, पण याच वेळी उद्धव ठाकरेंनी कशा प्रकारे राजकारणासाठी किणी प्रकरणाचा वापर आपल्याच भावाच्या विरोधात केल्याचंही त्यांनी दाखवून दिलं. अधोरेखित करण्यासारखी गोष्ट म्हणजे उबाठा गटातील प्रवक्ते महिला नेत्या कोणीही शर्मिला ठाकरेंना या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.